नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. एक रविवार गावाच्या स्वच्छतेसाठी या संकल्पनेतून गावातील युवक राबवित आहेत स्वच्छता अभियान. अचलपूर तालुक्यातील पथरोड गावातील दादू डवरे, कुमारी पूजा डवरे, श्याम अग्रवाल, विजय ठोक, निखिल भंडारी, दीपक मिश्रा, ॲडव्होकेट श्रीकांत मेहसरे व अनेक युवकांनी एकत्रित येत गाव स्वच्छतेसाठी संत गाडगे महाराज यांचा आदर्श समोर समोर ठेवत झाडू हाती घेऊन एक रविवार गावाच्या स्व स्वच्छतेसाठी या संकल्पनेत दर आठवड्यामध्ये रविवारी गाव स्वच्छ करण्यासाठी हाती झाडू घेऊन गावातील अस्वच्छता स्वच्छ करतात. गेल्या चार आठवड्यात नाल्यातील सौरभसिंह विद्यालयासमोरील भागातील स्वच्छता केली, तर दुसऱ्या आठवड्यामध्ये गुजरी लाईन, तर तिसऱ्या आठवड्यात बस स्टँड ते आर्य समाज व आज आठवडी बाजारातील पडलेल्या कचरा, पॉलिथिन हे संपूर्ण स्वच्छ करून जाळण्यात आल्या. गावातील ग्रामपंचायत संपूर्ण गाव स्वच्छ करू शकत नाही, त्यामुळे आपल्या गावातील युवकांनी पुढाकार घेऊन या अभियानाला सुरुवात केली. त्यामुळे गावातील अनेक युवक एक रविवार गावाच्या स्वच्छतेसाठी या अभियानामध्ये सामील होत आहेत. जाणून घेऊया सहारा समाचारचा पुढील आढावा. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणजे पथरोड आणि या पथरोड गावातील काही युवकांच्या मध्ये एक संकल्पना आली की गावातील अस्वच्छता आणि अस्वच्छतेमुळे अनेक जे रुग्ण आहेत, रुग्णांची संख्या वाढत चाललेली होती आणि सात लोकांनी थैमान घातलेला होता. परंतु प्रशासनावर अवलंबून राहता गावातील जे युवक आहेत त्या युवकांच्या मनामध्ये ही संकल्पना आली आली की आपण कुठंतरी सामाजिक दायित्व हाती घेऊन एक रविवार गावासाठी ही त्यांनी मनामधली संकल्पना साजरी करण्यासाठी त्यांनी अनेक युवक या यामध्ये सामील झाले आणि एक रविवार गावासाठी स्वच्छतेसाठी त्यासाठी त्यांनी झाडू आपला गाडगे महाराजचा झाडू हाती घेतला आणि त्यांनी गाव स्वच्छ करण्याचा स्वच्छ करण्याची संकल्पना राबवित चालली. आज आपण बघतो आहोत की त्या संकल्पनेतून दादू डवरे आणि श्याम अग्रवाल असे अनेक युवक आहेत, त्या युवकांचा कारवा सुरुवात झाली आणि त्या युवकांचा कारवा वाढत जात आहे. अनेक गावातील युवक यामध्ये सामील होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हीच संकल्पना राबवण्यासाठी त्यांनी सुरुवातीला पथरोड गावातील जे सौरसिंग विद्यालय आहे त्या सौरसिंग विद्यालयासमोर मोठी घाण साचलेली होती, ती घाण साफ केली. त्यानंतर दुसऱ्या रविवारी त्यांनी गुजरी लाईन सफा केली आणि त्यानंतर आर्य समाज ते पथरोड हा मुख्य रस्ता त्यांनी स्वच्छता साज साजरी केली, हे केलं. आणि त्यानंतर त्यांनी आज आठवडी बाजारातील जे घाण कचरा पडलेला आहे आपण बघतो आहोत की ते युवक आपल्या झाडू हाती घेतलेला आहे आणि झाडू हाती घेऊन पूर्ण ज्या आठवडी बाजारातली जी घाण आहे ते जे पन्न्या पडलेल्या आहेत, जे अस्वच्छता आहे ते अस्वच्छता हे करण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी त्यांनी आज आज आठवडी बाजारामध्ये अनेक युवक इथं सा-, सादर झालेले आहेत आणि सामील झालेले आहेत आणि त्यांनी स्वच्छता अभियान राबवित आहेत. आता गाव ग्राम प्रशासनावर अवलंबून न राहता आपले हातभार लागावा यासाठी त्यांनी ही संकल्पना चालू केली आणि या संकल्पनेतून अनेक युवक त्यामध्ये सामील होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच आपण गावातील जे युवक आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. आणि ज्या युवकांच्या मनामध्ये जी संकल्पना आली होती आणि या त्या संकल्पनेचा साकार करण्यासाठी त्यांनी एक कारवा चालू केला होता आणि तो कारवा आता वाढतच चाललेला आहे. अनेक चांगले चांगले युवक यामध्ये कोणी धंदा व्यावसायिक असेल तर व्यावसायिक सुद्धा हिच्यात जुळलेले आहेत आणि एक रविवार गावासाठी स्वच्छता अभियान हे राबवतात. आपल्यासोबत ज्यांच्या मनामध्ये संकल्पना होती ते दादू डवरे आणि त्यांच्यावाले सोबतचे संकल्पना सोबत साथ देणारे असे युवक आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल ही संकल्पना म्हणजे आपण बघतो आहोत की आता सात रोगाने थैमान घातलेला होता, अस्वच्छतेनं गाव कुठेतरी चालला आणि प्रशासनावर अवलंबून राहता अं, कुठेतरी गाव स्वच्छता अभियानमध्ये आपली सहभाग लागावा, तर त्या संकल्पनेतून आपण हे जे संकल्पना साध-, अं, हे करत आहे, काय सांगाल या संदर्भात?
मी आणि माझे सहकारी मित्र सर्वजण यांच्या मनामध्ये एक संकल्पना निर्माण झाली की बा गावासाठी काहीतरी झालं पाहिजे. यामध्ये कोणताही हेतू नसताना आम्ही या संकल्पनेत जुळलेलो आहोत. गेल्या आम्ही एका महिन्यापासून म्हणजे चार चौथा आठवडा आमचा रविवार आहे आणि हा यशस्वीपणे पूर्ण साथ आम्हाला मिळत आहे. यामध्ये आमच्यासोबत सर्व व्यावसायिक जुळलेले आहे, व्यावसायिक आहे, शेतकरी आहेत, आमचे ॲडव्होकेट दादा आहेत, सर्व नव्याने जुळलेले व्यक्ती आहेत आणि दर रविवारी प्रत्येक जण वाढत आहे. यातून आम्हाला एवढाच संदेश द्यायचा आहे की गावातली जी अस्वच्छता आहे, जसं की प्लास्टिकचं निर्मूलन झालं पाहिजे, गावात असलेली घाण असलेली मोकळी झाली पाहिजे. गुजरी बाजारमध्ये खूप आम्ही गेल्या दिवाळीच्या पिरियडमध्ये घाण होती ती स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. आमचा हा प्रयत्न असा आहे की बा आम्ही नेहमी तर ह्या गोष्टी तिथं तिथंच जाऊन पुन्हा करू शकणार नाही, पण आम्हाला यापासून लोकांना काहीतरी प्रेरणा मिळावी आणि लोकांनी स्वतःहूनच या गोष्टीला पुढाकार घेऊन स्वतःच्या दुकानासमोर डस्टबिन ठेवणे किंवा आज हा बाजारातला जो आम्ही कचरा परिसर स्वच्छ करतो, प्लास्टिक आहे, शुक्रवारच्या व्यावसायिक जे येतात किंवा बाकीच्या प्रशासनाने येऊन हे शनिवारी किंवा शुक्रवारी जे लोक जातात तिथून त्यांनी हे प्लास्टिकचं जाळ जाळजूळ करून निर्मूलन करून टाकावे, ही आमची त्यांच्यापासून अपेक्षा आहे. यामध्ये सर्वजण आम्ही आणि आमचे सहकारी मित्र यांनी खूप एक उत्सुकतेने आम्ही याशी जुळलेलो आहोत आणि अशीच ही परं ही प्रेरणा घेऊन आम्ही अजून आणखी पुढाकार घेत राहू. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, गावातील खूप तरुण मुलं आमच्या सोबत आहेत, सोबतच काही मंडळे आहेत, जसे की गणपती मंडळ आहेत, दुर्गादेवी मंडळ आहेत. गावात जवळपास तेहतीस ते पस्तीस दुर्गादेवी मंडळ आहेत. त्यानंतर गणपती मंडळ आहेत पंधरा जवळपास. ज्या दिवशी आपण सोबत सर्वजण येतो अशाच संकल्पनेने स्वइच्छेने, बरं स्वइच्छेने जर आमच्यासोबत जुळत राहिलो आणि गावाचा परिसराला आम्ही हात स्वच्छ करण्यास हातभार मिळाला तर याबद्दल आम्ही त्यांचे नेहमी आभारी राहू.
अनेक युवक आहेत आपल्यासोबत आपण बघतो आहोत, काय सांगाल या सं- संदर्भात?
माझं एवढंच म्हणणं आहे की जे अ, युवा पिढी आहे त्यांनी थोडासा हातभार लावावे, कारण की त्या तेवढंच आपला गाव विकास होणार. कारण की जे घाण आहे त्याच्यानं आपलं गावाचं नाव खराब होते.
आपण बघतो आहोत की यामध्ये व्यावसायिक सुद्धा आहेत, यामध्ये श्याम अग्रवाल यांच्या कृषी सेवा केंद्र आहे, परंतु हे सुद्धा यामध्ये सामील झालेले आहेत. सुरुवातीपासून यामध्ये ते हातभार लावतात. काय सांगाल श्यामभाऊ?
प्रत्येक गोष्ट हे शासन करेल, आपण याच्यावर अवलंबून राहू नये. गावातली अस्वच्छता पाहून आम्ही हा अभियान सुरू केला आहे आणि तुमच्या माध्यमातून रुपेश भाऊ फक्त एक सांगणं आहे की गावातील युवा जो वर्ग आहे तो आमच्यासोबत जुळला पाहिजे, बस.
हे होते शांभू अग्रवाल. आपल्यासोबत माजी उपसरपंच अनुप अरबट हे सुद्धा या यामध्ये सामील झालेले आहेत. कुठेतरी गावाला हातभार लावावा आणि स्वच्छता राहावी यासाठी त्यांची सुद्धा त्या त्या संकल्पनेत ते सामील झालेले आहेत. काय सांगाल?
स्वच्छता अभियान हे काही प्रशासन एकटं स्वतःच्या जोरावर करू शकत नाही. माझं वैयक्तिक असं मत आहे की आपण जर स्वतःपासून जर सुरुवात केली तर जे स्वच्छता आहे हे स्वच्छता होऊ शकेल आणि याचा अल्टिमेटली एक फायदा जो आहे हा आपल्या स्वतःलाच होईल. म्हणून स्वतःपासून सुरुवात करून गावातील जे युवक मंडळी आहे, मित्रमंडळी आहे, यांनी हा उपक्रम चालू केला. यात आपण सर्व गावातील युवक युवा लोकांनी सहभाग घ्यावा एवढी माझी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व मित्रांना सांगणे आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट श्रीकांत मेसरे, सामाजिक कार्य अनेक समाजकारणात ते राहतात आणि या सुद्धा यामध्ये सुद्धा ते सामील झालेले आहेत. काय सांगाल श्रीकांत भाऊ?
स्वच्छता हा महत्वाचा विषय आहे आणि स्वच्छता हा स्वतःपासून जर सुरुवात केली तर निश्चितच ते सर्वांपर्यंत पोहोचल. गावात जसं श्यामने सांगितलं की गावात प्रशासन हे काही एकटाच करू शकणार नाही, त्याचप्रमाणे जर आपण समजा सर्वजण एकत्र येऊन जर गाव स्वच्छता केला तर कदाचित या गावातली सर्व घाण एक दिवस पूर्णपणे साफ होईल. आज आपण समजा दहा वीस पंचवीस पन्नास जण आहो, उद्या आपल्याजवळ पाचशे जणांची टीम राहील, त्यावेळेस निश्चितच आपलं गाव सुंदर आणि स्वच्छ राहील.
एक प्रश्न विचारायचा श्रीकांत भाऊ, आपण आपली म्हणजे तुमची मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे आणि राजकारणात सुद्धा आहे, परंतु कुठंतरी गावातील युवक यामध्ये सामील होतात आणि ग्रामपंचायत प्रशासन हा कुठंतरी त्यांना हातभार लावावा, त्यांनी सुद्धा आपण बघतो आहोत की बा महात्मा गांधी जयंती राहते, स्वच्छता अभियान राबवतात एक दिवसापुरता, परंतु इतकं सुंदर अभियान हे आपल्या गावामध्ये राबवत आहे, यासाठी ग्रामपंचायत अनेक जे सदस्य आहेत त्यांनी सुद्धा याच्यात सामील व्हावं असं वाटत नाही का तुम्हाला? कुठंतरी ग्रामपंचायत आपण स्वच्छता करू शकत नाही इतक्या मोठ्या गावाची, पण त्यांनी सुद्धा हातभार लावावा असं तुमच्या मनामध्ये वाटत नाही का?
निश्चितच त्यांनी हातभार लावायला पाहिजे, पण आपली आपली मानसिकता आहे, कोणाला काय वाटते हे आपण नाही सांगू शकत. पण मला जर वाटत असेल तर मी गेलो पाहिजे. त्याप्रमाणे मला वाटलं की बा हे चांगला उपक्रम आहे तर मी आलो, मी त्याच्यात हातभार लावतो.
कुठंतरी आता मला असं वाटते की आता तुम्ही जे संकल्पना जे राबवत आहे गावातील स्वच्छता अभियान प्रत्येकाचा एक कर्तव्य आहे. परंतु याचा उद्देश या या उद्देशाच्या मागे जर विचार केला तर जे पाहणारे आहेत, पाहणारे दृष्टिकोन कुठेतरी ग्रामपंचायत फेल झाली असा लोकांच्या मनामध्ये त्याचा वाला जो हे होतो, त्यामुळे ग्रामपंचायतनी सुद्धा याच्यात हातभार लावावा आणि यामध्ये सामील व्हावे, कारण त्यांचे कर्मचारी आहेत, त्यांचे कर्मचारी सुद्धा आहेत, या सर्वांचा विषय आहे आणि त्यांनी सुद्धा सामील व्हावा. परंतु ते आपण आहे पण बाकीच्या ह्याच्यात सामील नाही.
आता कसं आहे, ग्रामपंचायत आपली ग्रामपंचायत लोकसंख्येच्या मानानं खूप मोठी आहे आणि कर्मचाऱ्याची संख्या पाहता तर ती निश्चितच कमी आहे. त्यानुसार त्याप्रमाणे म्हणजे ते म्हणजे पूर्ण गाव काही स्वच्छ करू शकत नाही. कुठंतरी प्रशासकीय जर समजा उद्या नगरपंचायत झाली तर आपल्याकडे कर्मचाऱ्याची संख्या वाढेल, आपल्याकडे अधिकाऱ्याची संख्या वाढेल आणि त्याप्रमाणे समजा गाव स्वच्छ करायला प्रशा आपल्या ग्रामपंचायतला म्हणा किंवा नगरपंचायतला ते सोपं राहील.
आपल्यासोबत विजय ढोक कार्यकर्ते आहेत, यामध्ये सामील आहात आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल विजय?
माझं <clears throat> वैयक्तिक म्हणणं हेच आहे की आपण <clears throat> स्वतःहून प्रशासनावर अवलंबून न राहता आपण जर स्वतः आपलं परिसर जर स्वच्छ ठेवत राहिलो तर गावात मला नाही वाटत मग कचरा होईल म्हणून. जास्त करून आपण स्वतःच जर आपली तयारी दाखवली, प्रशासनावर अवलंबून राहायचंच नाही.
आपण बघतो आहोत की एक गाव एक रविवार गावासाठी आणि या संकल्पनेतून जे युवक आहेत, युवकांच्या हाती गाडगे महाराजाचा वसा आणि झाडू घेऊन ते गाव स्वच्छ करायला निघालेले आहेत. आजचा चौथा आठवडा आहे आणि चौथा आठवड्यामध्ये त्यांनी आज आठवडी बाजारात जे घाण शुक्रवारी जे दुकाने लागतात त्यांचा वाला जो कचरा आणि पन्न्या आणि डस्टबिन हे पडलेला राहतो, त्यांचं स्वच्छ करण्यासाठी आज ग्रामपंचायत प्रशासन कुठं तिथे पुरू शकत नाही. त्या कारणानेच ते आज सारे युवक या गावातील स्वच्छता अभियान त्यांनी हाती घेतलेला आहे आणि एक रविवार गावासाठी ही संकल्पना सादर करत असताना ते अनेक युवक यामध्ये सामील झालेले आहेत. हा कारवा सुरू झाला आणि या कारव्यामध्ये अनेक युवक त्यामध्ये जुळत आहेत आणि आज स्वच्छता अभियान आपल्या गावामध्ये पाहायला मिळत आहे. कारण अस्वच्छतेमुळे अनेक गावातील जे नागरिक आहेत ते नागरिक आजारी पडतात आणि त्यांना रुग्णालयात जावं लागतं. परंतु स्वच्छता जर राबवल्या गेली तर कुठलेही हा रुग्ण जास्त म्हणजे बिमार पडणार नाही, आजारी पडणार नाही. त्याच अभियानातून आणि या युवकांनी आपली प्रेरणा हाती घेतली आणि यामध्ये पथरोड गावातील एक इंस्टाग्रामवर I D आहे एम एस सत्तावीस डी या हिच्यातून त्यांनी इंस्टाग्रामवर ते आपल्याला व्हिडिओ व्हायरल करत राहतात आणि त्यामध्ये सामील होण्यासाठी त्यांनी अनेक युवकांना आवाहन सुद्धा केलेले आहेत. आपण बघतो आहोत की यामध्ये कोणी व्यापारी आहे, कोणी वकील आहे आणि व्यावसायिक आहेत, कोणी युवक शिक्षण घेतात, असे युवक यामध्ये सामील झाले आणि ही जबाबदारी ग्रामपंचायतची नसून प्रत्येकाची आहे. ही संकल्पना मनामध्ये घेऊन कुठलंही राजकारण न करता त्यांनी या स्वच्छता अभियानचा दुधडा घेतलेला आहे. आज ते राबवित असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.